आज आम्ही मित्र मिळून एका विशेष ठिकाणी निघालोत. चलत चलत बघितलं एका ठिकाणी ते खेकडा एकटाच काहीतरी शिकार हुडकू लागला. ते मला चावाई बी बघू लागला, पण मला धरायची टेक्निक आहे. नंतर त्याला सोडून दिलं. आम्ही आमच्या मार्गानं पुढे निघालो. पुन्हा पुढे गेल्या गेल्यानंतर आम्हाला दिसलं की चार खेकडे बैठक करून बसले होते, की ते ठरवू लागले की कुणाला खायचं. मी आत्तापर्यंत बघितलं की खेकड्याला खेकडे जास्त खातेत, खेकडे बेंडकुळ्या बी खातेत आणि मासे बी खातेत, पण जास्त एकूण खातेत. त्यांची बैठक पुन्हा मोडली. चार खेकड्यापैकी मला तीन खेकडे सापडले. ते आता लोक म्हणत असतील की बाबा हे टेक्निकली काय विषय आहे, टेक्निकल नाही, डायरेक्ट गेलो होतो मी तिथं, डायरेक्ट पकडलं. त्यामुळे आणि टा पकडायची टेक्निक असल्यामुळे ते मला चावत नाहीत आणि मी असंही त्यांना छेडलं नाही. आल्हादी धरलं, आल्हादी उचललं आणि घेऊन निघालो. आम्ही एक विशेष ठिकाण चाललो, ज्या ठिकाणी आम्हाला नॅचरल असं काहीतरी नैसर्गिक फळ आहेत आम्हाला खाली तिकडे निघालो. आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के सांगतो की कुठं निघालो. खेकडे वगैरे आपल्या काय खावाटत नाही. तर जर उपाशी असतो ना, आपल्या पर्याय नसेल तर ठीक आहे, पण शोकासाठी कोणालाही खायचं नाही, कोणाला मारायचं नाही, असं मला तरी वाटतंय. चला पुन्हा त्यांना त्यांच्या ठिकाणी सोडून दिलं. चला ते पुढच्या पुढे काय ठरवते ते ठरवते, कोणाला खायचं कोणाला नाही. आमचा तरी दिवस छान गेला मित्रासोबत आणि निसर्गामध्ये. ओके बाय, धन्यवाद.